एकनाथ शिंदे हे दुसरे नारायण राणे आहेत असा सणसणीत आरोप करत अनंत तरेंनी ठाण्यामध्ये बंडखोरी केली. त्यांनी शिवसेनेच्या एकनाथ शिंदेंविरोधात भाजपकडून अर्ज भरला. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
विधानसभा असो की लोकसभा असो, सर्वांचं लक्ष ठाणे जिल्ह्याकडे असतं आणि खास करून ठाणे सिटी हा खूप राजकीय घडामोडींचा असा मोठा बालेकिल्ला समजला जातो. आणि आजही ठाणे जिल्ह्या ठाणे सिटीमध्ये एक भूकंप झालेला आहे. ठाणे कोपरी पाचपाखाडी भागातनं एकनाथ शिंदे यांच्या विरुद्ध त्यांच्याच गटातले गटनेते, सेनेचे मोठं नाव आहे अनंत तरे यांनी बीजेपीतर्फे फॉर्म भरलेला आहे. नक्की हे राजकारण काय आहे, नक्की हे गणित काय, हे जाणून घेऊया आपण अनंत तरेंकडे. ते आपल्या बरोबर आहेत. सर, आज अचानक सेनेविरुद्ध बीजेपीमधून तुम्ही उभे राहतात, कारण काय?
हा जो निर्णय आहे अत्यंत दुःखद अंतःकरणाने घेतलेला निर्णय आहे. की गेले चाळीस वर्ष या ठिकाणी अतिशय कष्टाने आम्ही काम करणारे कार्यकर्ते, साहेबांच्या आशीर्वादाने महापौर झालो, आमदार झालो, परंतु त्याच्यामागे इतिहास आहे की मला आत्तापर्यंत संघटनेकडनं कुठची जिंकलेली जागा दिली देण्यात आलेली नाही. महापौरपद मी सहा आठ वर्ष जे काँग्रेसचं होतं ते खेचून आणलं. रायगडमधनं एम एल सी जी मला मिळाली होती ती मी त्याच्या अगोदर कधीच कोण संघटनेचा जिंकला नव्हता, ती मी जिंकलो. रायगडला लोकसभेला मला पाठवलं, माझा एक नातेवाईक, माझं स्वतःचं घर नाही, एक नाते फक्त शिवसेना म्हणून मी त्या ठिकाणी गेलो. अंतुले साहेब केंद्रीय मंत्री होते, फक्त दोन हजार मतांनी मी त्या ठिकाणी हरलो. दो दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला परत लढलो, अंतुले हरले, मी पण हरलो. असं संघर्ष करणारा, निष्ठेने वागणारा एक कार्यकर्ता अशा प्रकारचा निर्णय का घेतो? आम्हाला दुःखाने सांगावं लागते लागतंय की शिवसेना ही माननीय शिवसेना प्रमुख चालवायचे तशीच चालली पाहिजे, माननीय उद्धवजींनी चालवायला पाहिजे, परंतु उद्धवजी एक निर्णय घेताना तो निर्णय बदलला जातो, ही फार अंतःकरणाने खेद होणारी गोष्ट आहे.
तुम्ही नाराज होता, तुमची मागणी होती का सिटीमध्ये तुम्हाला जागा मिळावी, मग तुम्ही अचानक आज कोपरी पाचपाखाडीमधनं का फॉर्म भरला असं म्हणतो?
मला एकनाथ शिंदेच्या विरोधात लढायचं आहे. मी उद्धवजींना पण सांगितलं, त्यावेळेस जेव्हा तिकीट मागितलं तेव्हा सांगितलं मला कोपरी पाचपाखाडी द्या, मग एकनाथ शिंदे बाजूला बसले तर म्हणून जाऊन दे, त्यांच्यासाठी सोडतो मी. पण त्यांनी तो विचार केला पाहिजे होता, स्वतःच्यासाठी, स्वतःच्या हितासाठी, स्वतःचा मतदार क्लिअर करण्यासाठी रवींद्र फाटकला घेऊन बाकी निष्ठावंत टांगणीला लावण्याचं काम एकनाथ शिंदेने केलेलं आहे. निष्ठावंत कार्यकर्ते, त्यांनी काम केलेलं काम जर त्यांना माहिती असेल तर इतिहास त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. मी जेव्हा रायगडला लोकसभेला लढलो तेव्हा नगरसेवक पण नव्हते ते, आणि काही निर्णय घेतात ते एकटं, ही संघटना काही कोणाचे, म्हणून मी मगाशी बोललो की हे निर्णय घेण्याचा अधिकार फक्त मातोश्रीला आहे, माननीय बाळासाहेबांना होता, तोच आता उद्धवजी नाही. आम्ही जर निर्णय घ्यायला लागलो तर ह्या संघटनेचे तुकडे तुकडे होणार आहे.
नक्की शेवटचा प्रश्न सर, नाराज कोणावरती, उद्धव ठाकरेंवरती, शिवसेनेवरती का एकनाथ शिंदेवरती,
माझी नाराजी नक्की उद्धवजींवरती नाही आहे.
सेनेवरती नाही?
एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने काम करतायत ते सेनाप्रमुख, मी मी सांगितलेलं आहे उद्धवजींना की ह्याला आवरा, एकनाथ शिंदेला आवरा, नाही तर हा दुसरा नारायण राणे होईल.
अशा प्रकारचं काम करतोय. आपले आपले फक्त निवडतो, बाकीच्यांना सगळ्यांना कामाला लावतोय. एकनाथ शिंदेच्या विरोधात ह्या महानगरपालिका ठाणे जिल्ह्यामध्ये बंड झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा अंतिम इशारा आहे.
नक्कीच खूप मोठा भूकंप आहे. एकंदरीतच एकनाथ शिंदे हे नारायण राणे होऊ पाहतायत असा थेट आरोप यांनी केलेला आहे. एकंदरीतच हा भूकंप आता सेनेला कुठे नेतोच याकडे सर्व ठाणेकरांचं लक्ष लागलं आहे. व्हिडिओ मोमिकसह Kapil Raut, Zee media, Thane.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.
आणि ठाण्यातील शिवसेना नेते एकनाथ शिंदे हे आघाडीच्या संपर्कात होते, तसंच त्यांनी मंत्रिपदाची मागणी केली होती असा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलाय. ते ठाण्यात बोलत होते.
काही लोक काँग्रेसच्या वरिष्ठांच्याकडे गेलेले होते आणि सांगत होते, आम्ही काही आमदार आहोत, आम्हाला मंत्रीपद द्या आणि आम्ही आमचा पक्ष सोडायला तयार आहोत, आम्ही काँग्रेस बरोबर यायला तयार आहोत. अशा पद्धतीच्या माणसांच्या मुलांना आज उमेदवारी दिलेली. काय त्यांच्याकडनं अपेक्षा तुम्ही करणार आहे? मी जाहीरपणे सांगतो, या निवडणुका लागायच्या आधी आठ ते दहा खासदार काँग्रेसच्या नेतृत्वाला भेटत होते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेतृत्वाला भेटत होते, सांगत होते की आता आमचा शिवसेनेच्या नेतृत्वावर विश्वास राहिलेला नाहीये.
झी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.